तर आपण इकडे टिश्यू ठेवला आहे. तसं ऑलरेडी तेल तर काढून घेतलं आहे, पण तरी पण थोडंफार जे काय तेल असेलच ते निघून जाण्यासाठी आपण टिश्यू घेतला आहे.
नमस्कार, आज आपण आहे ना भन्नाट एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. या अंड्यापासून आहे ना आपण बरंच काही बनवतो. तर आज आपण अंड्यापासून अंडा बॉल बनवणार आहोत. तर एक नवीन पदार्थ आहे, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. आज आपण अंडा बॉल बनवतोय, तर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ना ते आता आपण बघून घेऊया. हे बघा, चार अंडी घेतलेत, शिजवून व्यवस्थित सोलून घेतलेली आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
हां, एक चम्मच चाट मसाला आहे, दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर आहे, एक कांदा आहे, कोथिंबीर आहे, एक हिरवी मिरची कमी तिखटवाली कापून घेतलेली आहे, बारीक कापून घेतलेली आहे, मीठ आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे.
हम्म. हम्म. हां. हम्म. अच्छा. ओके. हम्म. हम्म, हम्म.
आणि हा ब्रेड आहे ना तो आपण वाटून घेतला आहे, ब्रेड क्रम हां असा बारीक करून घेतला आहे.
हां, बारीक करून घेतलं आहे.
ब्रेड आपल्याकडे नसेल तर आपण रवाही वापरू शकतो.
ओके. हम्म. बरं, तर अशी पूर्ण तयारी तर झालेली आहे. आता आपल्याला पहिलं काय करायचं आहे?
हे अंडी आहेत ना ते आपण आहे ना अशी किसणीवर आहेत ना किसून घेणार आहोत, हे अशी.
हम्म, हम्म. अच्छा. ओके. सर्व अंडी
हां, सर्व अंडी आपण किसून घेणार आहोत.
अच्छा, अशी बारीक करून घ्यायची आहेत.
हो, बारीक करून बारीक किसून घेणार आहोत.
पनीरसारखी वाटतात बघा एकदम.
हां, छान वाटतात दिसायला अशी. आणि किसल्या पण पटकन जातात, टाईम नाही लागत.
हो. हां, ते तर आहे. नरम असतात तर किसतात पटकन.
हो, अशी बारीक किसली ना की त्याचे कसं असं म्हणजे जे आपल्याला पीठ कसं आपण मळून घेतो त्या टाईपचं आपल्याला करायचं आहे.
हम्म. हो.
तर बारीक किसल्याने कसं लवकर ते झाल्या जातं. आपण कापलं वगैरे तर ते तुकडे राहतात, म्हणून हे बारीक किसून घ्यायचे.
अच्छा अच्छा. बरं.
ही अंडी बघा मस्त अशी किसून घेतलीत बघा. पनीर कसं किसल्या जातं तशीच आपण अंडी पण किसून घेतली.
हो. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आता आपण हे ना ह्याच्यात चाट मसाला टाकूया,
हम्म. ओके.
अद्रक लसूण आहे ना पेस्ट टाकूया.
अच्छा.
एक चम्मचभर घेतलेली आहेत अद्रक लसूण पेस्ट चार अंड्यांसाठी.
ओके. हम्म, हम्म.
एक मिरची,
हम्म. बारीक चिरून घेतलं.
बारीक चिरलेली मिरची, कांदा एक, तो पण असा बारीक कापलेला आहे हे बघा, तो पण असा टाकायचा.
हम्म. अच्छा. ओके.
मीठ आहे एक चम्मचभर ते टाकते.
हम्म. ओके.
एक मूठभर कोथिंबीर आहे,
अच्छा, बारीक करून घेतलं.
हो बारीक करून घेतलेली आहे. आता हे जे आपलं ब्रेड आहे ना त्याचं पण थोडं आपण ह्याच्यात टाकणार आहोत.
हम्म, हम्म.
एक एक चम्मचभर टाकते, जसं आपल्याला लागेल ना तसं आपण थोडं थोडं ह्याच्यात घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
अच्छा. ओके. हम्म, हम्म. अच्छा. अच्छा, पीठ मळतो तसं बारीक करून.
हां, पीठ मळतो तसं जर व्यवस्थित मिक्स नाही केलं ना तर ते बॉल असे फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
खूप छान लागतं हे.
नाश्त्यामध्ये रोज काय बनवायचं तर असं काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी बनवू शकता तुम्ही.
हो, नेहमी नेहमी आपला प्रश्नच पडतो नाश्ता काय बनवायचा.
हं.
तर कधीतरी संध्याकाळचं आता थंडी पडले तर थंडीतून असं काहीतरी नवीन बरं वाटतं खायला कधीतरी.
हो. राईट.
हे बघा पीठ असं ना पूर्ण असं आपण चपातीला कसं पीठ मळतो तसं असं पिठासारखं आपण हे करून घेतलेलं आहे, एकदम मिक्स करून घेतले.
हां. अच्छा.
थोडं आपल्याला असं पातळ वाटलं ना तर थोडं अजून चम्मचभर आहे ना हे टाकायचं त्याच्यात ब्रेड क्रम.
हं. अच्छा. ओके.
ह्याच्यात रवा टाकला तुम्ही तरीही चालेल, ब्रेड क्रम टाकले तर जरा खुसखुशीत छान होतात.
हं. अच्छा. एकदम पातळ नाही झालं पाहिजे.
आता हे हो आता हे व्यवस्थित आपलं झालेलं आहे.
अच्छा. हं.
तर आता आपण असे छोटे छोटे बॉल करून घेऊया लाडूसारखे.
ओके. अच्छा.
हे सर्व आपण करून घेऊया.
मीडियम साईजचेच करूया.
हां, मीडियम साईजचे करूया म्हणजे कसे जरा फ्राय छान होतात.
हं, खायला पण जरा कसे बरे वाटतात.
हो
अच्छा. हलक्या हाताने होतात इझिली.
हो इझी होतात.
हं.
हे बघा आपले बॉल आहेत ना बनवून मस्त तयार झालेले आहेत.
हो.
एक चार अंड्याचे आहेत ना मीडियम साईजचे केलेत ना तर पंधरा होतात.
हं. अच्छा, चौदा पंधरा साधारण होतात.
हां,
तर आता हे बॉल तयार झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस आहे ना करून घेऊया.
हे ना कॉर्नफ्लॉवर आहे अर्धी वाटी, ते या बाउलमध्ये टाकते
हं, हं. हं.
आणि थोडं पाणी टाकते
अच्छा.
आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
ओके.
आता जे हे बॉल केलेत ना हे आता ह्याच्यात असे चांगले असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकदम बुडवून घ्यायचे व्यवस्थित आणि ते हे ह्याच्यात टाकायचे.
हं, हं. हं, हं. हां. अच्छा. ओके.
हे बघा हे हलक्या हाताने व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे.
ब्रेडमध्ये प्रॉपर फिरवून घ्यायचे.
हे बघा प्रॉपर लाडू झालेले आहे.
अच्छा. ओके.
<laughs> हां, असे हे सर्व आपण बनवून घेऊया.
अच्छा.
त्याच्यानंतर हे आपण फ्राय करणार आहोत
ओके.
ना, हलक्या हाताने करे.
अंड्याचे बॉल किंवा अंड्याचे लाडू. <chuckles> इंटरेस्टिंग काहीतरी.
<laughs> हे नाश्त्याचा पदार्थ आता थंडीतून काय आपल्याला जरा असं चटक म्हणजे असं जरा मसालेदार किंवा असं फ्राय वस्तू खायची इच्छा होते ना थंडीतून, मग असं काहीतरी नवीन.
हं, हं.
हे बॉल आहेत ना आपले मस्त तयार झालेत बघा.
हं. हो.
आता आपण हे आहेत ना हे फ्राय करून घेऊया.
डीप फ्राय करायचे आहेत ना?
हा डीप फ्राय करायचे. तेल मस्त गरम करायला ठेवलेलं आहे.
हं.
आता आपण आहे ना मीडियम गॅस ठेवणार आहोत, फास्ट नाही ठेवायचं आहे, मीडियम ठेवायचं आहे.
अच्छा. ओके.
आणि एक एक बॉल आहेत ना असे आपण सोडणार आहोत. हे बघा,
अच्छा. सावकाश सोडायचे.
हो हलक्या हाताने सोडायचे, कारण काय तेल आहे, तेल कधी उडण्याची शक्यता असते, म्हणून एकदम हलक्या हाताने सोडायचे.
हं. हो. हां.
एक एक करून आपण आहे ना हे सर्व बाउल एकदाच आपण टाकले. कढई मोठी आहे,
ओके.
तर एक पाच मिनटं आहे ना आपण ह्याला जरा व्यवस्थित एकदम मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची, कारण हे आपण गोल बनवतो ना ते आतपर्यंत म्हणजे आतमध्येपर्यंत हे शिजल्या गेल्या पाहिजेत, म्हणून जरा एकदम स्लो गॅसवर आपण हे शिजवून घेऊया.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा. बरं.
असे थोडे लालसर झाले तर आपण थोडे पलटी मारून घेऊया.
हां हां. ओके.
शिजायला काही टाईम लागत नाही.
हो, अंडा आहे. अंड्याला काय ऑलरेडी अंडा आपण बॉईल करून घेतलेला आहे, पण त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकलेत ना, त्यामुळं चांगल्या प्रकारे शेकवून घ्यायचे फक्त.
हां, ते थोडे लालसर झाले की आपण काढून घेणार आहोत.
अच्छा.
थोडं आता मीडियम गॅस करूया आपण,
हम्म.
कारण एक दोन तीन मिनटं आपण स्लोवर ठेवले, आता आपण मीडियम गॅस करून घेऊया.
हां.
एकदम मस्त असा गोल्डन कलर आला ना की आपण ते काढून घेणार आहोत.
हम्म.
एक आपले पाच सहा मिनटं आहेत ना हे बॉल मस्त असे शेकल्या गेले.
हम्म. अच्छा.
आता आपला स्लो गॅसच आहे.
हो.
हे बॉल आहेत ना असे काढून घेते.
ओके. मस्त कलर आलाय बघा.
छान असा कलर पण आलेला आहे आणि तेल पूर्ण असं निघून जाण्यासाठी मी हे मोठ्या झाऱ्यात काढते.
हो. हम्म, हम्म. ओके.
ते तेल पूर्ण आपलं व्यवस्थित निघणार आहे.
हां. चार अंड्यामध्ये साधारण एक तीन चार जणांसाठी नाश्ता झाला आहे.
हो हो हो,
त्या प्रकारे तुम्ही क्वांटिटी आणि बाकी साहित्य वाढवू शकता. तर आपण इकडे टिश्यू ठेवला आहे. कसं ऑलरेडी तेल तर काढून घेतलं आहे, पण तरी पण थोडंफार जे काय तेल असेलच ते निघून जाण्यासाठी आपण टिश्यू घेतला आहे. तर अशा प्रकारे मंडळी मस्त एकदम झटपट आणि जास्त काही साहित्य लागत नाही. तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशाच प्रकारे बनवू शकता आणि झटपट असतं, त्यामुळे कोणी पाहुणे आले किंवा घरात लहान मुलांना कधी काही आवड झाली अशी गोष्ट खायची तर नक्की बनवून बघा.
हे आपले मस्त एकदम अंडा बॉल तयार झालेले आहेत.
हो.
तर आता आपण आहे ना ह्याच्यावर आहे ना हे बघा, हे आहेत आपण आधी फोडून बघूया.
हम्म.
हे बघा, मस्त बघा कसे झालेत बघा, बघा शेकलेत पण छान,
हो, मस्त शेकलेत. पाठ पाठचा जो भाग लेअर आहे ना तो मस्त झाला आहे बघा, त्यामुळे मग आतला भाग तो काय एवढा शेकायला वेळ जात नाही.
एकदम कुरकुरीत झालेले आहे. आपण असे पण शिजवून घेतलेले ना, त्याच्यामुळे शेकवायची जास्त काही गरज पडत नाही.
हो हो, मस्त तयार झालेत.
हे मस्त असे तयार झालेले आहेत.
हम्म.
आता आपण आहे ना ह्याच्यावर थोडीशी अशी सजावटीसाठी आपण अशी थोडी कोथिंबीर टाकायची. हे आपले खायला अंडा बॉल तयार.
हो, मस्त कोथिंबीर टाकल्यानंतर तयार.
बघा कसे मस्त. तुम्ही कधी सॉस बरोबर किंवा आपली खोबऱ्याची चटणी असते ना त्याच्याबरोबर पण खाऊ शकता.
हम्म, हम्म, हम्म.
अशा प्रकारे आहे ना मस्त अंडा बॉल तयार झालेले आहेत. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.